एक खंत दादांना देखील वाटत असेल. गेल्या पाच वर्षापूर्वी दादांनी ज्या उमेदवाराला बरोबर घेतलं, निवडून आणण्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले, ताकद दिले, त्यांच्या अडीअडचणी सोडवल्या आणि खऱ्या अर्थानं दादांना वाटत होते की हा उमेदवार निवडून आल्यानंतर पाच वर्ष आपल्या मतदारसंघातील लोकांची कामं करतील, पण ते तर बाजूला राहिलं. अनेक तक्रारी अजितदादांपर्यंत पोहोचत असतील, आमचे फोन उचलले जात नाही, सुखदुःखात सहभागी नाहीत, कुठे गाठीभेटी होत नाहीत, विकास कामं होत नाहीत, पण ह्या सगळ्या प्रश्न आपल्या पोटामध्ये घेत खऱ्या अर्थाने सगळ्या समस्या बाजूला ठेवत दादा कायम त्यांच्या पाठीशी उभे राहिले, तरीसुद्धा त्यांनी दादांबरोबरच गद्दारी केली. आणि म्हणून मला आज सांगायचंय, ही जी दादांच्या मनामधली खंत आहे ती येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी भरून काढायची आणि ती मतदानातून भरून काढायची. दादांनी दिलेला उमेदवार हा योग्य उमेदवार आहे, तो जनतेचे प्रश्न सोडवणार आहे. या निमित्तानं हा संकल्प आपण सगळ्यांनी करायचा आहे. समृद्ध आणि विकसित महाराष्ट्राच्या दैदिप्यमान उज्ज्वल भविष्यासाठी ही मशाल आपण सगळ्यांनी हाती घ्यावी आणि खऱ्या अर्थानं आदरणीय दादांना साथ देत ही महिला भगिनी मोठ्या प्रमाणात आहेत, ही मातृशक्ती जिथं जिथं उपस्थित राहते तिथं तिथं विजयाची पताका दिमागाने फडकत राहते. हा संकल्प या निमित्तानं करूयात. उपस्थित सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करत या संकल्पाच्या निमित्तानं आपण सर्वजण सन्माननीय व्यासपीठाबरोबर उपस्थित राहत त्यांना पाठिंबा देत येणाऱ्या निवडणुकीमध्ये जोमाने तयार करत आपला उमेदवार हा संसदेमध्ये पाठवण्यासाठी एक दिलाने प्रयत्न करूयात, हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.